भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब दैती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शिवाला मुघलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं संपूर्ण मराठवासियांना सरस्वती विद्यालय परभणीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या निमित्तानं ज्या स्वातंत्र्य करण्यासाठी, मराठवाडा स्वातंत्र्य करण्यासाठी ज्या महान हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, त्यांना विनम्र अभिवादन करून आज आमच्या सरस्वती विद्यालय पाथरी रोड परभणी या ठिकाणी त्यांना हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करून आम्ही आज हा दिवस अतिशय थाटामाटात साजरा केला. अनेक महान नेत्यांनी जे बलिदान दिलेलं आहे, त्या बलिदान दिल्यानंतर त्यांचं या ठिकाणी गुणगौरव आम्ही या ठिकाणी केला. त्यांनी का कोणत्या पद्धतीने बलिदान दिलं, का बलिदान दिलं आणि बलिदान दिल्यानंतर आपण त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, ही माहिती या आमच्या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही दिली. कारण जेणेकरून 150 वर्षे इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं. 150 वर्षे राज्य केल्यानंतर ते गुलामगिरीतून आपल्याला बाहेर येऊ द्यायला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.